मुंबई नाशिक महामार्गावर अपघातात तरुणाचा मृत्यू. धसई येथील javed शेख तरुणाचा अपघातात मृत्यू. आत्ताच्या घडीला एक मोठी बातमी आपण शहापूर येथून पाहतोय. मुंबई नाशिक महामार्गावर अडगाव ग्रीन व्ह्यू हॉटेलच्या समोर हा अपघात घडला. javed शेख हा आपल्या मामासोबत कसारा परिसरामध्ये बॉयलर कोंबडी घेऊन पिकअप घेऊन गेला असता तो परतत असताना काही कारणास्तव ग्रीन हॉटेलसमोर पिकअप उभी करण्यात आली होती. javed शेख हा पिकअप बाहेर उभा असताना अज्ञात वाहनाची जोरदार धडक बसली. या धडकेत javed शेख या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला.